विद्यार्थी मित्रांनो, आता आपण के ए विषयाअंतर्गत प्रकरण क्रमांक सहा या घटकाला सुरुवात करणार आहोत. या घटकाचं नाव आपल्यासमोर दिलेलं आहे, उच्च तंत्रज्ञान भाजीपाला उत्पादन, ज्याला हायटेक व्हेजिटेबल प्रोडक्शन असं इंग्लिशमध्ये म्हटलं जातं. यामध्ये आपण या प्रकरणाची प्रस्तावना, रचनातंत्र म्हणजे काय, त्याचे प्रकार कोणते आहेत, त्यातली विशेषतः हरितगृहाची माहिती ज्याला ग्रीन हाऊस म्हणतात ती घेणार आहोत आपण. त्याच्यामध्ये व्याख्या, हरितगृहामुळं ज्या घटकांचं नियंत्रण होतं ते घटक, पारंपरिक आणि हरितगृहातील शेतीचा फरक, हरितगृहात जे माध्यम वापरतात त्याचे गुणधर्म, माध्यम मिश्रण कशी बनवायची, निर्जंतुक कशी करायची, सहाय्यक पिकाची लागवड, हरितगृहातील समस्या आणि सुस्पष्ट शेती अशी थोडी विस्तृत माहिती आपण घेणार आहोत. सुरुवात करूयात आपण प्रस्तावनेपासून. तर आपल्या देशामध्ये लोकसंख्या भरपूर आहे. जागतिकीकरण झाल्यामुळं, ग्लोबलायझेशनमुळं आहारामध्ये भाज्याची गरज दिवसेंदिवस वाढत आहे. त्या प्रमाणात मात्र हवामानात झालेल्या बदलामुळं, जमिनीची कमी होत जाणाऱ्या ताकदीमुळं, निसर्गाच्या लहरीपणामुळं उत्पादन मात्र तितकं मिळत नाही आहे. शिवाय जे उत्पादन आहे ते घेण्यासाठी प्रचंड प्रमाणात खतांचा, अर्थात रासायनिक खतांचा, औषधांचा वापर करावा लागतो. त्यामुळे पर्यावरणाला पण हानी पोहोचत आहे. जे मिळणारं उत्पादनाचा दर्जा पण प्रश्नांकित करण्यासारखं आहे. ह्या सगळ्या धर्तीवर परदेशातील तंत्रज्ञानाचा विचार जर केला तर ग्रीन हाऊसचा वापर करणं ही आता काळाची गरज बनलेली आहे. अर्थात त्याचं प्रमाण आपल्या देशामध्ये कमी आहे.
तर ग्रीन हाऊस टेक्निक किंवा अचूक शेतीचं तंत्रज्ञान आज ना उद्या आपल्याला मोठ्या प्रमाणात स्वीकारावं लागणार आहे. तर हे जे काही ग्रीन हाऊस आहे हे विशेषतः थंड प्रदेशामध्ये मोठ्या प्रमाणात वापरलं गेलं. अलीकडल्या काळात मात्र आपल्यासारख्या समशीतोष्ण किंवा उष्ण प्रदेशामध्ये सुद्धा याचा वापर करता येतो, हेही काळाच्या ओघात सिद्ध झालेलं आहे. ह्या सगळ्याचा जर विचार केला तर ही रचनातंत्र अभ्यासणं आणि जागतिक विचार करून आपल्याला स्थानिक परिस्थितीत काय उत्पादन कशा प्रकारे घेता येईल आणि ते जागतिक बाजारपेठेत कसं पाठवता येईल, त्याबरोबर स्थानिक लोकांची सुद्धा दर्जेदार भाज्यांची गरज पूर्ण कशी करता येईल हे अनु हे अनुषंगाने आपल्याला पाहता येईल. बदलत्या काळामध्ये रोजगार निर्मिती कशी होईल, ग्राहकांची गरज पूर्ण कशी होईल हेही आपल्याला पाहता येईल. आता हरितगृह परिणाम म्हणून एक संज्ञा या आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेली आहे. तर हरितगृह परिणाम म्हणजे काय? हरितगृह एक बंदिस्त रचना असते, पॉलिफिल्ममध्ये आच्छादलेलं असतं, त्यातून सूर्यप्रकाश किरण आतमध्ये येतात, आतमध्ये आलेली प्रकाश किरण बरीचशी शोषली जातात आणि त्यातील काही किरणांचं परिवर्तन होतं. ही लहान तरंगलांबी असल्यामुळे ती बाहेर निघून जाऊ शकत नाही त्या फिल्ममधून, आतमध्ये तापमान वाढतं. तर याला हरितगृह परिणाम किंवा ग्रीन हाऊस इफेक्ट असं म्हटलं जातं. आणि हेच तंत्र वापरून थंड प्रदेशामध्ये तापमान वाढवण्याचं काम हे ग्रीन हाऊसमध्ये केलं जातं. तर हे टेक्निक जसं तापमान वाढीचं आहे त्या उलट कूलर्स वापरून किंवा फॅन पॅड पद्धतीनं थंड करून उष्ण किंवा विषुववृत्तीय किंवा आफ्रिकन देशातील भागामध्ये किंवा राजस्थान गुजरातसारख्या उच्च तापमान असणाऱ्या भारतातील भागामध्ये सुद्धा याचा वापर करता येतो. असा हा एकूण नवतंत्रज्ञानाचा भाग आहे. एवढी प्रस्तावना पुरेशी आहे. आता रचनातंत्र कशाला म्हणतात? रचनातंत्र म्हणजे विशिष्ट प्रकारच्या ह्या रचना आहेत किंवा काही बांधकाम आहेत, काही स्ट्रक्चर्स आहेत की ज्याचा उपयोग करून आपल्याला प्रतिकूल हवामानातही उत्पादन घेता येतं. तर ही रचनातंत्र त्याचे प्रकार आपल्यासमोर मांडलेले आहेत. पहिलं आहे ते हरितगृह म्हणजे पॉलीहाऊस, त्यानंतर उबदार निवारागृह, एक स्केच जो आहे मी तुम्हाला दाखवतील मला. तर असं हे ग्लास हाऊस आहे, थंड निवारागृह कोल्ड फ्रेमच्या रूपामध्ये आहेत. त्याच धर्तीवरती शेडनेट आहे, अतिसूक्ष्म तुषारगृह म्हणजे फॉगर सिस्टम असणारी गृहांची रचना आहे, आर्द्रतागृह म्हणजे ह्युमिडिफाईड हाऊसेस आहेत, तर अशी ही परिस्थिती कशी आहे त्यानुसार ही रचनागृह वापरतात. आता त्यातला हरितगृहाची विशेष माहिती आपण अधिक घेणार आहोत, त्यामुळे तिथं आपण कॉन्सन्ट्रेट करूया, तिथं आपण अधिक आपलं ध्यान केंद्रित करूयात. तर हरितगृह कशाला म्हणतात? तर लाकडी किंवा लोखंडी सांगाड्यावर पारदर्शक आच्छादन टाकून वातावरण नियंत्रित करता येणाऱ्या रचनागृहास हरितगृह असं म्हणतात. म्हणजे थोडक्यात हा विशिष्ट प्रकारचा सांगाडा असतो आणि त्यावरती पारदर्शक आच्छादन टाकून आतमध्ये जे हवामानातले घटक आहेत, आर्द्रता, सूर्यप्रकाशाचं नियंत्रण केलं जातं. तर अशा ह्या रचनागृहाला हरितगृह किंवा पॉलीहाऊस किंवा ग्रीन हाऊस असं म्हटलं जातं. तर आता या हरितगृहामध्ये वातावरण नियंत्रित कसं होतं? तर पहिला आहे तो सूर्यप्रकाश. तर याच्यामध्ये पन्नास हजार ते साठ हजार लक्स ह्या दरम्यानचा सूर्यप्रकाश येऊ दिला जातो. अतिनील किरणं ही आतमध्ये येण्यापासून रोखली जातात. म्हणजे प्रकाश जसा आवश्यक आहे अतिनील किरण विरहित तर तो प्रकाश उपलब्ध करून दिला जातो वनस्पतीला. त्यामुळे निश्चितच प्रकाश संश्लेषणाचं काम मोकळ्या हवेतील शेतीपेक्षा याच्या आतमध्ये चांगलं होतं. दोन, तापमान. तर दिवसा चोवीस ते अठ्ठावीस आणि रात्री पंधरा ते अठरा अंश सेल्सिअस तापमान ठेवलं जातं. कार्बन डायऑक्साईडची पातळी आठशे ते बाराशे P P M parts per million हे प्रमाण बाहेरल्यापेक्षा तीन ते चार पट अधिक असतं. त्यामुळं निर्मिती अधिक जोमानं गतीनं होत जाते. चौथा आहे ती आर्द्रता. या ठिकाणी साठ ते सत्तर टक्के ठेवली जाते. काही ठिकाणी कोकणामध्ये पावसाळ्यात नव्वद ब्याण्णव पर्यंत असते, ती घातक आहे. कोरड्या हवामानात ती साठच्या खाली येते, ती सुद्धा चालत नाही. त्यामुळं ह्या योग्य वातावरणात ह्या योग्य आर्द्रतेला रोग आणि किडीचं प्रमाण कमी होतं. वायुविजन, तर हरितगृहामध्ये आठ ते दहा टक्के वायुविजन होईल अशी रचना केली असते. खिडकी आणि बाजूला पडदे उघडझाप करण्याचं काम करतात. अशा पद्धतीनं वातावरणाचं नियंत्रण केलं जातं. आता पुढचा भाग जर बघाल, आता वायुविजन सांगितलं तुम्हाला. हरितगृहाचे काय फायदे आहेत नेमके, what are the benefits? तर यामध्ये नियंत्रित घटकाचा वापर केला जातो. हवा, प्रकाश, तापमान, पाणी, आर्द्रता. उत्पादन क्षमतेमध्ये वाढ केली जाते. बाहेरच्यापेक्षा बाहेर एकरी उत्पादन जेवढं मिळतं तेवढं ते आपण पाच दहा गुंठ्यामध्ये बाहेरच्यापेक्षा किमान पाच पट अधिक उत्पादन मिळतं. त्यानंतर निर्यातक्षम उत्पादनं जी काही क्वालिटी आहे ती एक्सपोर्ट दर्जाची उत्पादनं मिळतात, त्यामुळं गुणवत्ता खूप चांगली राहते. शिवाय चौथं, गुणवत्ता टिकून राहते. म्हणजे जी काही फ्रेशनेस आहे, जो जो काही रंगाचा भाग आहे, पाण्याचं प्रमाण असणारं प्रमाण आहे ते गुणवत्ता टिकून राहण्याची क्रिया भाज्यांची काढणीनंतर सुद्धा चांगली राहते. त्यानंतर पाचवा फायदा सांगता येईल, रोग आणि कीड विरहित उत्पादन आपण काढू शकतो. त्यामध्ये आता सांगितल्याप्रमाणे योग्य वातावरण शिवाय आपण काळजी घेऊन त्या ठिकाणी औषध फवारणी करत असतो. सहावं सांगितलंय, बाजारभावात वाढ आणि हमी मिळते, कारण गुणवत्ता चांगली असल्यामुळं दर अधिक मिळतो आणि एक प्रकारचा ॲश्युरन्स, खात्री बाळगता येते. सातवं, आपल्याला ऋतुमानाचा किंवा हवामानाचा कसलाही विचार न करता आपण वर्षभर उत्पादन घेऊ शकतो, कारण बाहेर वातावरण काही असू दे, आतमध्ये वातावरण आपण भाजीनुसार ते बदलू शकतो, त्यामुळे वर्षभर उत्पादन घेता येतं. त्यानंतर आठवं, नापीक ज्या काही जमिनी आहेत, माळरान, खडकाळ किंवा कमी दर्जाची जमीन या ठिकाणी आपण उत्पादन घेऊ शकतो, कारण ते माध्यम आपण वेगळी वापरतो. त्यानंतर नववं सांगता येईल फायदा, शेतीमाल गुणवत्ता आणि निविष्ठा यांच्या वापरावरती नियंत्रण येतं, कारण कमीत कमी जागा आपण वापरतो आणि इनपुट्स कमीत कमी घालतो आणि उत्पादन भरपूर घेतो. दहावं, पीक संरक्षणाची हमी म्हणजे कमी तापमान किंवा वारा, गारठा, बर्फ, पक्षी, कीटक यापासून आपल्याला खात्रीशीर संरक्षण करता येतं, ही हमी आहे. आणि रोजगाराची संधी आपल्याला प्राप्त करून देता येते. प्लांटिंगपासून हार्वेस्टिंग, पॅकेजिंग, एक्सपोर्ट आणि पाणी वापरामध्ये बचत होते, कारण कमी पाण्यापासून उत्पादन भरपूर आपण घेत असतो. अशा पद्धतीनं आपण ग्रीन हाऊस शेती बघितली. दोन्हीतला फरक आपण बघूया पुढच्या स्लाईडमध्ये, काय नेमका फरक आहे. मोकळ्या हवेतील शेती की ज्याला पारंपरिक शेती म्हणतात, आणि त्याच्यापूर्वी हरितगृहातील शेती. तर हरितगृह शेतीमध्ये योग्य वातावरण नियंत्रित करता येतं, नियंत्रण करता येत नाही, कारण सगळं ओपन असतं. त्यानंतर प्रखर सूर्यप्रकाश, पाऊस, गारपीट आपण संरक्षण करता येतं, संरक्षण करता येत नाही. रोग आणि किडी संरक्षण करणं सुलभ असतं, इकडं अडचणी असतात. तर कमी क्षेत्र हंगाम नसताना उत्पादन घेता येतं, इथं तसं करता येत नाही, हंगामाची मर्यादा येते. चार ते पाच पट अधिक उत्पादन गुणवत्ता मिळते, इथं गुणवत्तेची शाश्वती देता येत नाही. मनुष्यबळ कमी लागतं, इकडं अधिक लागतं. तर सातवं सांगतोय, सुरुवातीचा खर्च अधिक आहे, उत्पादनामध्ये वसूल येतो. यामध्ये खर्च कमी असतो, उत्पादन वसूल होईलच, नफा मिळेल, जे आपल्याला ॲश्युरन्स खात्री बाळगता येत नाही. असा हा फरकाचा भाग आहे. पुढं आपण जाऊयात. हरितगृहासाठी जागेची निवड कशी करायची?
तर या ठिकाणी बर पुरेसा सूर्यप्रकाश असावा, त्या ठिकाणी इमारत किंवा वृक्षाची सावली नसावी, निचरा करणारी जमीन असावी, वाऱ्यापासून सुरक्षित असावी. नसेल तर बाजूला आपल्याला मग या ठिकाणी विंडब्रेक्स वारा संरक्षक लावावे लागतात. वर्षभर वीज आणि पाणी पुरवठा मजुरांची उपलब्धता आपल्याला मिळावी त्या ठिकाणी. त्यानंतर त्या ठिकाणी जाण्यासाठी कनेक्टिव्हिटी रस्ता असावा, रोड टच किंवा त्या तिथपर्यंत पोहोचणारा अप्रोच रोड असावा, असं क्षेत्र आपण हरितगृहासाठी निवडायचं आहे. त्यानंतर जी माध्यमं आपण त्या ठिकाणी निवडतो त्याचे कुठले गुणधर्म असायला पाहिजे, म्हणजे कोकोपीट असेल, परलाईट असेल, पीट मॉस असेल, तर ही माध्यमं असतात ग्रीनहाऊसमध्ये. तर त्याच्या अंगी काही गुण असायला पाहिजे. पहिलं उत्तम निचरा पाहिजे, सामू सहा पूर्णांक पाच ते सात असा सौम्य आमदनी पाहिजे. विद्युत वाहकता जी आहे, इलेक्ट्रिक कंडक्टिव्ह ई सी म्हणून लिहिलं आहे तिथं, तर ती एक पॉईंट चारपेक्षा जास्त नको, तेवढी जास्त असेल तेवढं त्या ठिकाणी गुणवत्ता चांगली येत नाही, मुळांना घातक असतं. त्यानंतर ही माध्यमं सहज निर्जंतुक करता यायला पाहिजेत उष्णता देऊन रसायन वापरून. त्यानंतर ही माध्यमं अधिक हलकी किंवा अधिक जड नकोत, मध्यम प्रकारची पाहिजे. त्या ठिकाणी खेळती हवा, सच्छिद्रता असली पाहिजे, तरच मुळांची वाढ चांगली होईल. मुळं वाढ चांगली झाली की उत्पादन चांगलं येतं आणि सहज उपलब्ध होणारं पाहिजे माध्यम, कोकोपीट, परलाईट, मॉस वगैरे काय असेल ते, स्पॅग्नम मॉस. त्यानंतर मग ही एकमेकात मिसळता येण्यासारखे पाहिजेत, असे गुणधर्म असणारं माध्यम आपण निवडू शकतो. त्यानंतर या माध्यमात निर्जंतुकीकरण कसं करायचं, मिश्रण कसं करायचं माध्यमात नेमकं, तर सुपीक माती चार भाग, कंपोस्ट खत चार भाग, कोकोपीट एक भाग आणि भाताचं तूस एक भाग असं करून वाफे तयार करायचे. आता हे निर्जंतुक कसे करायचे, तर क्लोरो क्लोरोपिक्रिन किंवा मिथिल ब्रोमाइड किंवा फॉर्माल्डिहाइड किंवा वापम यासारखे जे रसायनातलं कुठलंही वापरायचं आणि ते पाण्यात भिजवत माध्यम ओली करून त्या ठिकाणी जर रसायन त्यांचं पाणी तयार करून टाकायचं आणि ते जे काही माती आहे, माध्यम आहे, हे प्लास्टिक फिल्मी झाकून ठेवायचं आठ दिवस आणि त्यानंतर मग काढून पुन्हा धुवून काढून त्यापासून वाफे बनवायचे, असे निर्जंतुक करण्याची प्रोसेस आहे. त्यानंतर आता या ठिकाणी कुठल्या कुठल्या भाज्या आता घेतात, तर चेरी टोमॅटो आहे, कोबी आहे, काकडी, ढोबळी मिरची, लेट्यूस, ब्रोकोली आहे. तर प्रत्यक्षात ह्याची आपण या ठिकाणी इमेज घेऊयात, म्हणजे कुठल्या कुठल्या भाज्या घेतात त्याची माहिती आपण आता घेऊयात थोडक्यात. तर आता चेरी टोमॅटो जर घेतात त्याचं व्हरायटी कुठल्या वापरतात, तर टी सिक्स आहे, एन एस मी नामधारी सीड्स चौसष्ट अडतीस आहे, महाबळेश्वर तीन आहे. तर लागवडीचं अंतर हे नव्वद सेंटीमीटर बाय तीस सेंटीमीटर, चाळीस ते पन्नास टन उत्पादन हेक्टरी मिळतं. कोबी पुसा दीपाली, पुसा केतकी, पंत शुभ्र, स्नोबॉल एक, स्नोबॉल सोळा आणि पुसा सिंथेटिक अशा व्हरायटी आहेत. दोन फूट बाय दीड फूट अंतरावरती लावायचं आहे आणि पन्नास ते साठ टन उत्पादन मिळतं. काकडी बघा हिमांगी आहे, फुले शुभांगी आहे, पुन्हा खीर आणि शीतल आहे. शंभर सेंटीमीटर बाय पन्नास सेंटीमीटर अंतरावरती लावायचं आहे प्लास्टिक आच्छादन करून आणि बेडला अर्थात वीस ते पंचवीस उत्पादन मिळतं. ढोबळी मिरची बॉम्बे, इंदिरा, भारत, ऑर्बिली, कॅलिफोर्निया वंडर अशा जाती आहेत. दोन फूट बाय दीड फूट अंतरावरती लावायचं, चाळीस ते पंचेचाळीस उत्पादन मिळतं एक हेक्टरला. तर लेट्यूस ही चायनीज व्हेजिटेबल आहे, चा चायनीज येलो, आईसबर्ग आणि फुले पद्म ही इंडियन व्हरायटी आहे. तीस बाय वीस अंतरावर लावतात, दोन ते तीन उत्पादन मिळतं. ब्रोकोली गणेश व्हरायटी ही ग्रीन हाऊससाठी प्रसिद्ध आहे, दोन फूट बाय दीड फूट अंतरावर दहा ते पंधरा टन मिळतं. आणि ब्रुसेल स्प्राऊट ही पुढची भाजी आहे, ही पण चायनीज व्हेजिटेबल आहे. तर sunshine Paris market top score तर नव्वद बाय नव्वद अंतर लावतात आणि वीस ते पंचवीस उत्पादन मिळतं. असं हे एकूण आपल्याला भाज्या सांगता येईल. आता ह्याच्यामध्ये काय अडचणी आहेत हरितगृहामध्ये ते आपण जाता जाता बघूयात आणि मग ह्याला विराम देता येईल. तर पहिलं ही जी काही यंत्रणा लागते ती सहज उपलब्ध होत नाही. त्यानंतर भार नियमनाची खूप मोठी समस्या, त्यामुळे पाण्याचं व्यवस्थित नियोजन करता येत नाही. प्रदेशाला जे काही संशोधन पाहिजे, म्हणजे कोल्हापूरला ग्रीन हाऊस कसं तसं राजस्थानला चालत नाही, ते दिल्लीला चालत नाही, काश्मीरला वेगळं लागेल, केरळला भरपूर पाऊस भागात वेगळं, तर ही प्रदेशात संशोधन नाही आहे. त्यानंतर ह्यासाठी लागणाऱ्या काय जाती आहेत, काहीमध्ये एका दुसरी जात आहे तर अनेक जाती पाहिजेत. त्यानंतर पॉलिफिल्म जी आहे ती महागडी आहे, अधिक काळ टिकत नाही, दोन तीन वर्ष बदलायला लागते, तर ती खर्चिक होते अधिक. त्यानंतर जे काही साहित्य लागतं ते सहज उपलब्ध होतं, तंत्रज्ञान कसं नाही आहे तसं साहित्य पण उपलब्ध नाही. त्यानंतर तांत्रिक मजूर काम करणारे जे टेक्निशियन जे आहेत तर ते एवढे सहज उपलब्ध होत नाहीत. त्यानंतर जो शेतकरी आहे, फार्मर किंवा ग्रोवर, तर त्याला पुरेसं याचं नॉलेज नाही आहे, ही एक समस्या आहे. आणि एकूण जे काही शासकीय प्रोसेस आहे तर त्यामध्ये विलंब होतो, अशा काही समस्या या ठिकाणी मांडलेल्या आहेत. तर इथंपर्यंत आपल्याला ग्रीन हाऊस ही टेक्निक आपण सगळं समजावून घेतलं. आता पुढचा भाग आहे तो सुस्पष्ट शेती किंवा अचूक शेती, ज्याला प्रिसाईज फार्मिंग किंवा प्रिसिजन फार्मिंग असं म्हणतात. तर ही एक नवतंत्रज्ञान आधारित शेती आहे. परदेशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वापरतात. आपल्याकडे अजून पण पारंपरिक शेती, आपण फक्त ट्रॅक्टरपर्यंत गेलोय, काही स्प्रेअरपर्यंत गेलोय, मात्र ड्रोन टेक्नॉलॉजी किंवा यंत्रमानव मानव किंवा रोबोट टेक्निक हे जे काही आहे किंवा C C T V technology ही आपल्याकडे आलेली नाही. तर ही टेक्निक वापरून त्या ठिकाणी कमी क्षेत्रामध्ये पर्यावरणपूरक, कमीत कमी रोग आणि किडींची उपस्थिती असेल आणि कमीत कमी रासायनिक घटक वापरून शेती केली जाते. तर ही प्रिसाईज फार्मिंगची नवसंकल्पना, नवं तंत्रज्ञान आहे. तर हे वापरणं पण आता काळाची गरज झालेली आहे. तर याची व्याख्या सांगता येईल सुस्पष्ट शेतीची किंवा अचूक शेतीची. तर याच्यामध्ये पर्यावरणावर होणारे परिणाम कमीत कमी करून शेती उत्पादन कमीत कमी खर्चामध्ये करण्याचं जे काही तंत्रज्ञान आहे तर त्याला अचूक शेती असं म्हणतात.
तर याच्यामध्ये योग्य वेळी योग्य पिकाची योग्य ठिकाणी योग्य पद्धतीने लागवड करून उत्पादनात वाढ करणं हे याच्यामध्ये समाविष्ट घटक आहे. त्याचे उद्देश काय आहेत तर हवामानाबरोबर सांगड घालून शेती पद्धती सुधारणा करणं हे उद्देश आहेत. आता याची गरज काय आहे तर उत्पादन वाढ करणं आवश्यक आहे, कारण दिवसेंदिवस लागवड क्षेत्र कमी होऊन खाणारी तोंड वाढत आहेत. त्यानंतर जमिनीची धूप कमी करणं दुसरा या ठिकाणी गरज आहे, कारण धूप खूप होत असते. रसायनाचा वापर करणं जेवढा आवश्यक आहे तेवढा तरी रसायनाचा वापर कमी करणं, पाण्याचा कार्यक्षम वापर करणं म्हणजे मोर क्रॉप पर ड्रॉप हे जे काही धोरण आहे तर ती कार्यक्षम वापर करता येईल. उत्पादन खर्च कमी करणं, कारण आजकाल उत्पादन खर्च खूप येतो, तो कमी करणं तो गरजेचं आहे शेतकऱ्याला. आणि पर्यावरणपूरक व्यवस्थापन करणं, कारण त्याच्यामध्ये औषधं, कीटकनाशकं, बुरशीनाशकं फवारणं, पाण्याचं आणि जमिनीचं प्रदूषण, हवेचं प्रदूषण जे होतं ते कमी करणं आणि पर्यावरणपूरक उत्पादन घेणं हे त्याचे या गरजा आहेत सगळ्या. हे तर काळाची गरज म्हणते. तर फायदे या ठिकाणी नेमक्या कृषी पद्धतीचा वापर आपल्याला करता येतो प्रदेशानुसार, वेळेचं व्यवस्थापन खूप चांगल्या पद्धतीनं करता येतं, पर्यावरणपूरक आणि फायदेशीर पीक पद्धती वापरता येतात, मजूर पाण्याचा परिणामकारक वापर करता येतो, कमी खर्चामध्ये होतं आणि तंत्रज्ञानाचा वापर जे काही टेक्नॉलॉजी म्हणून आहेत सगळ्या modern technology, C C T व्हीपासून तर सेन्सरपर्यंत तो वापर आपला करता येतो. त्यामुळे बऱ्याच गोष्टींची बचत होते आणि फायदाच फायदा होतो. याच्यामध्ये आता प्रत्यक्षात जे काही टेक्निक आहे कसं वापर करतात टेक्निक आपण थोडक्यात बघून याला विराम देऊयात. तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तंत्रज्ञानाचा वापर आहे. आपण पारंपरिक शेती करत असताना बरंचसं मनुष्यबळ आपण वापरतो किंवा बैलाचा वापर करतो, जनावर वापर करतो. या ठिकाणी मात्र भरपूर टेक्नॉलॉजी वापर करतात. माहिती तंत्रज्ञान त्यामध्ये जी पी एस टेक्नॉलॉजी आहे, मोबाईलला कसे आहे तसं यंत्रमानव म्हणजे रोबोट टेक्नॉलॉजी आहे, सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून रोग आणि किडीचे फोटो घेऊन ते पाठवायचे, रोग आणि किडीवरती औषध कुठली ते ड्रोननी फवारायची, सेन्सर वापर करायचा, किती पाणी आहे, किती आर्द्रता आहे, त्यानंतर अटीचा अंदाज आधी घेऊन त्यानुसार फवारणी करणं, काढणी करणं आणि इतर कामाचं नियोजन करून या ठिकाणी पर्यावरणपूरक शेती केली जाते. आणि जे काही पीक आहे ते वाया जाऊ दिलं जात नाही, खराब होणं, भिजणं आणि कुजून जाणं हे जे काही भारतामध्ये घडतं ते होऊ दिलं जात नाही. अशा पद्धतीनं पर्यावरणाची हानी रोखली जाते आणि जे काय आपण करतोय त्याचा कार्यक्षम वापर करत अशी ही एकूण प्रक्रिया आहे. या ठिकाणी या प्रकरणात आपण विराम देऊ आणि पुढच्या वेळेला नवीन प्रकरणाविषयी आपण भेटू. तोपर्यंत विश्रांती. धन्यवाद.